मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण खूप दिवसांनी सुरू करतोय, कारण आपण आता करणार बाप्पाची तयारी चालू आहे. आणि हे बघा, काही आंघोळ झाली नाही आणि असाच त्या माणसाने मला आणलं उठून. हे बघा, आणि अजून आमच्या बाप्पाची तयारी झाली नाही. बाप्पा उद्या ढेपलाय, उद्याच येणार आहे. उद्याच आहे 6 तारीख. आणि खूप फुलं आपण बघितली, छान छान होती फुलं, भरपूर आवडली मला पण. 50% तयारी झाली आहे. संध्याकाळी कळेलच आपल्याला की काय डेकोरेशन करायचं बाकी आहे, काय केलं आहे. ॲक्च्युली काल आम्ही जाऊन आलो, बट कळलं 50% बाकीच आहे. 50% I think खूप बाकी आहे. आणि आज माझी आंघोळ झाली नाही आहे. आता सकाळ सकाळ त्याने उठवून आणलं आहे मला. आता आपण बघूया फुलं अजून किती छान छान. हे बघ, अशी फुलं आणली आहेत ना ऑलरेडी. चलो लेट्स. हे बघा, आपल्याला ना अशी व्हाईटमध्ये हवी होती, बट जशी व्हाईटमध्ये आहेत ना ती 90 रुपये डझन आहे भाई. 90 रुपये डझन, इतकं महाग. आणि आम्हाला ती 100 फुलं घ्यायची होती. बघा, इथे भरपूर आहेत पद्धतीची फुलं. हे सगळं सामान आणलं आहे. आपण लवकरच जाऊ घरी आणि बघू. बाप्पाचे कपडा पण छान छान अशामध्ये कपडे आपल्याकडे आहेत. आज कळेलच संध्याकाळी काय काय आहेत कपडे. खूप छान छान व्हरायटी. आणि इथे फुलं बघा कसली भारी भारी आहेत. बट क्या भाई, लूट मचा रखी और क्या. अशी मध्ये भाई मला तर ही आवडली, सॉरी सॉरी, ही आवडलीत. ही एक मस्त आहेत. आपल्याला हवी तशी फुलं.
20 का एक.
अरे.
व्हाइट वाला 90 रुपये दर्जन आएगा. कितना लगेगा आपको? ये वाला नहीं, वो दूसरा अलग आएगा वो जो आपने.
तर मित्रांनो, फुलं तर घेतली नाहीत, बट आपण आता हा स्पंज घेतला आहे, डेकोरेशनसाठी आपल्याला लागणार आहे. प्लस माझा आवाज एनर्जेटिक नसेल वाटत, कारण खूप दमलो आहे ॲक्च्युली, कारण कामं चालू आहेत आणि डेकोरेशन पण होईल लवकरच. आणि नंतर नक्कीच एनर्जी असेल, प्रॉमिस करतो नेक्स्ट क्लिपमध्ये. आता बघू आता पुढे काय काय होतं आहे. भेटू पुढे नेक्स्ट क्लिपला. सगळे मस्तपैकी जेवायला बसलेत. सगळे मस्त जेवायला बसले नाही. बघा, 50% काम झालं, 50% पण नाही. लवकरच फुलं बिलं लावून होतील.
काय झालं वायर? काय कोणती वायर?
कोणालाच नाही.
कोणती वायर आहे?
काढून टाकते.
आधी थोडा तुझ्या चेहऱ्यावरनं कळतंय मला. ते लावायचे का नाही मला सांग, मग मी लावून ठेवेन. कुठे लावायचे?
पण ते हे केल्यानंतर, फुलं इकडे फुलं लावल्यानंतर लावायचं.
सगळं केल्यानंतर ना.
उद्या सकाळी आपण लावू. मित्रांनो, आत्ता आलो आहे मी, रात्रीचे 1:30 वाजले आहेत. पूर्ण डेकोरेशन तुम्हाला नेक्स्ट क्लिपमध्ये कळेलच, कारण खूप जमलो आहे. आणि प्लस उद्या आमचं फुल डेकोरेशन झालं की तुम्हाला ते क्लिप दाखवेन मी उद्या काय काय आम्ही अजून एक्स्ट्रा डेकोरेशन करणार आहोत, कारण आम्हाला जसं हवं होतं तसं नाही होतं आहे. ॲक्च्युली बदललं आहे डेकोरेशनचं थीम. तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि भेटू आता नेक्स्ट क्लिपला. आणि सॉरी, पूर्ण डेकोरेशन करताना आम्ही व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण सगळेच बिझी होते, कोणाला वेळच नव्हता इतका वेळ व्हिडिओ काढण्यासाठी. सो भेटू नेक्स्ट क्लिपला लवकरच. आता आम्ही आलो आहोत पेट्रोल पंपला. बघा दिसतं तुम्हाला अख्खी गर्दी आहे भरपूर. बाप्पाचं आगमन आहे आणि खूप खूप एक्सायटेड आहे मी प्लस. आणि आता आम्ही निघालो पेट्रोल पंपवरून, पेट्रोल भरू आणि मग निघू बाप्पाच्या आगमनासाठी. आणि होप आहे की तुम्ही पण एक्सायटेड असाल. आणि आपण आता जाऊया थोड्या वेळात लक्ष्मीदादाच्या घरी. आणि आता पेट्रोल भरेलच लगेच, हे मोठी लाईन आहे आणि नाही ठीक चांगलं आहे. आता थोड्या वेळ निघू आणि मग पुढचा क्लिप कळेल. तर बाप्पाच्या आगमनाला आपण चाललो आहोत. फायनली पेट्रोल भरून झालंय आणि खूप खूप एक्सायटेड आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. तर झालंय कधी बाप्पा येतोय दारात. आणि अजून जाऊन 50% तयारी करायची, अजून नीट झाली नाही आहे. बाप्पा आले की परत एकदा सेट करावंच लागणार आहे. प्लस आज आहे 5 तारीख, कदाचित आपल्याला भरपूर बाप्पांचं आगमन बघायला मिळतील. 6 तारखेला झाले, बट आपण ती क्लिप घेता नाही आली काही कारणाने. आता आपण घेऊ आणि बघू खूप ठिकाणी आपल्याला फिरायचं आहे. आज नाही पण गणेश चतुर्थीमध्ये 5 दिवस किंवा ते जेवढे दिवस, 10 दिवस, तितके पण दिवस. तर मित्रांनो, आपण फायनली आलो दादाच्या घरी आणि हे बघा माझ्या मागे दिसते बाप्पाचं डेकोरेशन पूर्ण केलं आहे. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने फुल दाखवतो. वेट, हे बघा पूर्ण डेकोरेशन बघा. हे बघा फायनली व्यवस्थित झालं आहे. आज ॲक्च्युली मधोमध पसार आहे आता, कारण बाप्पा येईल थोड्या वेळाने. हे बघा दिसतं पूर्ण सगळ्या साईडनी. ही बघा, ही आयडिया माझी होती. अरे इकडचं काढलं पण ठीक आहे. ही आयडिया माझी होती. ॲक्च्युली सगळ्यांनी मेहनत केली, अख्खी टीम आपली अर्धे गावी गेले परत. आपली बिग बॉसमधली निक्की गेली आहे गावी. प्लस हे बघा आता मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया. नाही ना, ते लोक कुठे आहेत?
मंगल मूर्ती 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
मुक्तांचे.
चालेल चालेल, ये ये तू ये.
हा, असू दे, तू ये ये.
गणपती बाप्पा
साईडला ठेव.
मध्यभागी ठेवू नकोस.
एकदम एकदम कोपऱ्यात ठेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पर आपलं डेकोरेशन दाखवतोय बघा, हे फुलांचं वगैरे थीम मी निवडलेली ही वाली वरची. हा आपला लाडका देव बाप्पा, बघा किती छान मूर्ती आहे. तुम्हालाही आवडलं असेल तर कमेंट करा नक्कीच. ही पूर्ण साईड बघा, आतून हे झुमर वगैरे सगळं सुपर सेट झालं आहे. आणि हा आपला बाप्पा. सगळ्या ज्यांना जायला नाही मिळते गावी वगैरे, ॲक्च्युली मीच येतो ज्याला गावी जायला नाही मिळते, पण ठीक आहे, बाप्पा सगळीकडेच आहे आपला. थोड्याच वेळात आरती आहे. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत. हे बघा बाप्पाचं ऑलमोस्ट आगमन झालंय, बाप्पाची पूजा सुद्धा झाली आणि आज ग्रेट भेट आहे ती पण हे बघा स्पेशल सायली ताई आणि जयदादा.
हाय.
आणि ॲक्च्युली खूप मोठे कंटेंट क्रिएटर आहे ते,
मयुरेश पण खूप मोठा ब्लॉगर आहे, मला आताच कळलं.
नाही छोटे मोठे कर. सो खूप भारी वाटलं यांना भेटून आणि आपण आता कंटिन्यू करू पुढचा ब्लॉग. आणि सुपर बाप्पाचं डेकोरेशन, आगमनपासून पूजा सगळं झालंय आणि आता लवकरच आरतीची सुरुवात घेऊ, आरतीची पण घेऊ पूजा आपण. आणि प्लस भारी वाटलं, तुम्ही बघितलं असं ग्रेट भेट झाली. आणि भेटू नेक्स्ट क्लिपला. थोड्याच वेळात आरती आहे. ॲक्च्युली ब्लर दिसत असेल, मध्ये मध्ये कॅमेरे चेंज होत आहेत कारण माझा फोनची चार्जिंगमध्येच जाते आणि मध्येच दादाचा फोन येतोय, मध्येच म्हणजे कोणाचा ज्याचा फोन दिसत त्याचा मी फोन घेतोय. आणि <laughs> पहिली गोष्ट आम्ही आरतीसाठी थांबलो ॲक्च्युली, कारण माझी फॅमिलीवाले येतात अजून आणि भरपूर पाहुणे यायचे बाकी आहेत आणि 8 वाजता कदाचित चालू करणार आहेत. चांगली गोष्ट केली तर 8ला, कारण एवढा विषय, कारण नाईट आउट होणार आहे, किती खूप धमाल मस्ती असणार आहे नक्कीच, खात्री आहे. आणि माझा मीटअप झाला एका व्यक्तीशी, ती कोण आहे तुम्हाला कळेलच. सो भेटू नेक्स्ट क्लिपला आणि खूप काय काय मजा गोष्टी सुद्धा या बाईला पायऱ्याने यायचं कारण ही लिफ्टला घाबरते. सो आपली पब्लिक आली आहे, सो आपण आतमध्ये जाऊ. बघा आपली फुल पब्लिक आली, आपली फॅमिली मेंबर्स आले सगळे.
अरे खाली बसतो
थोड्याच वेळात आरती सुरुवात होईल. तर फुल पब्लिक आली आहे फायनली. <laughs>
कसं वाटतं?
सो गाईज हे बघा, फायनली माझे फॅमिली मेंबर्स आले,
आताच गेलं दर्शनाची इथे आमचं आज असतं ना दर्शन गुरूंच्या इकडे, तर मला म्हणतं मी तरी आता जाऊन होतो, आता तुम्ही करा आरती वगैरे, मी येतो सकाळी. कधी बुडवत नाहीत ना. मग म्हणलं नाही मी जातोच, तुम्ही करा आता तुमचं तुमचं सगळं, मी येतो मग सकाळी. आताच गेलं मला मग त्याच्यामुळे
सायली आले. सो हे बघा पब्लिक, आपल्या पाहुण्यांसाठी इथे नाश्ता तयार होतोय.
ते पण दोन
येस, आणि हे बघा
शिवाजी नगरला हे वारणा बेकरी माहिती तुम्हाला?
गुरुवांचं चेडू काम करता
वारणा बेकरी शिवाजी नगर
आणि हे आमची मांजर. काढ आवाज याडपाट.
पंचवटी सोसायटी. पहिले सेवानंद तिवारी होती त्या.
सो इथे गप्पा गोष्टी चालूच आहेत. आपण आतमध्ये जाऊ.
हा,
आतमध्ये काय चाललंय? इथे आमचे मोदक तयार होतात
गोशाला. हा, मला नको घेऊ.
आणि इथे हिचा शृंगार चालू आहे.
तू हे टाकणार आहेस?
हा, आणि ही ताई, नाव नाही माहिती आठवत.
उत्कर्ष शाळेच्या पुढे.
आणि हे इथे बघ गीता ताई, बघ बघ.
नो.
सो सो असं सगळं वातावरण आहे आमच्या घरात. हे गप्पे
सगळे नेते लोकांच्या वगैरे सगळं.
कुठे याच्यामुळे लेट झाला. कुठे होता, कुठे काय करत होता कळत नाही. की हा आहे ना खरं माझ्यासोबत नाईट आउटला, तू पण थांब.
थांबा.
हे बघा ही आई मागाशी सुद्धा लिफ्ट मुळे, ॲक्च्युली आईला फोबिया लिफ्टचा, त्याच्यामुळे ती वर चढत आली आणि आता उतरते पण आहे. आणि ती मला घेऊन ती त्रास देते मला.
ते पण पाच पाच माळे.
येस, पाच पाच माळे. प्लस अजून पुढे दाखवतो, आपली पब्लिक लिफ्टने येते आणि बाप्पाची मस्त आता आरती बिरती झाली आहे, व्हिडिओ काढली आहे, आपण दाखवू नक्कीच. प्लस आता खाली आपली सगळी पब्लिक जाते हळू. चलो let's go, next लिफ्टला बघ. हे बघा लिफ्टचा काहीतरी घोळ झाला म्हणून ही अख्खी पब्लिक घाबरून खाली येते. हे बघा अख्खी पब्लिक
मी घाबरली ना, तो घाम बघतो कुठला कुठला.
सगळ्या पब्लिकला आपण टाटा करतो. चला, चला, चला. नाही असं ओपनच होतं. चला बंद करा. अजून हे टॉर्च बंद कर, दूर कडे टॉर्च लागला. आपली पब्लिक चालली, सगळ्यांना बाय बाय करू. ए झाला बाय बाय.
Bye bye.
हो नक्की नक्की, माझा फोन. हां
बाय.
तिथे दाखव. ॲक्च्युली पब्लिक गेली आहे आणि आपण आता नाईट आउट करणार. चल चल चल, नाईट आउट आहे.
ए दादा थांब थांब.
बघा आपण आता फायनली जेवायला घेतलंय आणि बघा यात मांदेली बांगडे सगळे आहेत. फक्त बाप्पाच्या पायावर फुल पडलं की मग तळायचं. ही बघा
अरे मोठे चमचे आहेत.
माझी सगळ्यात मोठी फॅन आहे.
हे होईल, हे होईल.
ठेव खाली. ही आमची वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी. वाव, गुरुवांचं चेडो बघा कसं काम करता. आणि ही गीताताई भाजी वाढते अजून. ए यार, what is this?
सो
वाढू ही भाजी फ्लावर बटाटा.
सगळं जेवण
मोठा टोप घे, मोठा टोप कोणीतरी मागून
जेवण झालं सगळ्यांचं. आता फक्त आता आमचे युवा नेते आहेत.
आणि एक दोन जणांनी वाढा. मुलांचं पण जाऊ दे.
पहिला घरी
जेवण करून भरपूर झालं, आता आम्ही सगळ्यांना गरिबांना वाटायला चाललोय.
ह्याचा ब्लॉग.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी इथे का आलो आहे, इथे काय करतोय. ॲक्च्युली काय झालं आहे, जेवण खूप उरलं होतं. निमिष आणि मी आहेत, अजून अर्धी पब्लिक आहे, लक्ष्मणदादा आहे. सो ॲक्च्युली जेवण भरपूर उरलं होतं आणि सो म्हटलं आता वेस्ट कुठे घालवणार, म्हणून म्हटलं आमची इथे ऑर्फनेज असतात ते त्या लोकांना म्हटलं देऊया. तर ते लोकंसुद्धा माज दाखवतात, डायरेक्ट बोलतात तोंडावर की नाही नको आम्हाला. म्हणजे ॲक्च्युली काय भंडारा वगैरे आपला बाप्पा आला आहे म्हटलं सगळीकडे भंडारा वगैरे असतो. सो म्हणून त्या कारणाने ते लोकं घेत नाहीत. सो आम्हाला काय कळत नाही कोणाला कुठे देऊ. सो मग म्हटलं आमच्या घरीच आणलं आहे जेवण, सगळं असंच ठेवलं आहे आणि बघू उद्या आता देऊ कोणाला तरी गरम करून वगैरे व्यवस्थित. आहे चांगलं भरपूर उरलं ॲक्च्युली, कारण जास्त पब्लिक आली नाही, भरपूर कामं असतात ना आजकाल सगळ्यांना, त्यामुळे. बट आणि आता मला हवं तसं काहीच होत नाही. मला वाटलेलं चांगलं भजन वगैरे गात असू या वेळेला, आणि ह्या वेळेला आम्ही फिरतो. वाजले किती रे?
1 वाजत आला.
एक वाजून गेला असेल ॲक्च्युलीमध्ये.
नाही नाही, 1 वाजत आला.
तेच आता बाकी आता पब्लिक आले की आपण निघूच पुढे. आणि पुढचं पुढे आता कुठे कधी काय होते मला काही माहिती नाही. यावेळेस थंबनेलपासून सगळंच ब्लॉग अख्खा इंटरेस्टिंग आहे, नक्की बघा. तर मित्रांनो आम्ही आलो आहोत आता घरी. आता सगळं सगळं सेट झालं आहे, आलो आता घरी. आणि बघा आमच्या नाईट आउट तुम्हाला बघायची कशी झाली, हे बघा, हे दोघींच्या गॉसिपिंग झाली. ओके, आतमध्ये अजून पब्लिक आहे. ही पब्लिक, या लोकांची नाईट आउट बघा. हे इकडे
श्रावण.
आमचं नाईट आउट आहे बघा, असं चाललंय हा फोनमध्ये दिसतोय.
तो आमिर खानचा मुलगा थोडासा थोडासा दिसतो आमिर खानचा.
हे बघा, हा असा नाईट आउट चालू आहे. तर मित्रांनो इथं बघा रात्रीचे 4:30, सॉरी 4 वाजले आहेत ॲक्च्युली, 4:30 होत आले आहेत. आणि आम्ही चाललो आहोत बीचवर, कारण बाप्पाचं जागरण काय झालं नाही. सो म्हटलं आता जाऊया आपण बीचवर. बघा तुम्हाला दिसत असेल सकाळ रात्री 4:30 वाजता, कारण ॲक्च्युली मला वाटतं तसं काहीच झालं नाही. मला जे जे ठरलं होतं ते काहीच झालं नाही तसं. जास्त जरा कॅमेरा हलत असेल, माझा चेहरा दिसत नाही, त्यामुळे मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला सांगतोय.
बाकी आम्ही आता राजवाडी बीचवर चाललो आहे, कारण खूप खूप बोर झालो आम्ही आणि रात्री झोपलो असतो, त्यामुळे आम्ही म्हटलं जाऊ बीचवर जरा फ्रेश तरी होईल, माइंड फ्रेश म्हणून. चल भेटू नेक्स्ट ट्रिपला, बाय. तर मित्रांनो आम्ही <laughs> घरी पोचलो आहे. कॅमेरा एकदम बेकार आहे. आम्ही घरी पोचलो आहे आणि खूप खूप झोप येते, बट आता आम्ही जरासं काहीतरी नाश्ता करून खाऊ आणि झोपू, परत परत कामावर पण जायचं. चला भेटू नेक्स्ट क्लिप. सो मित्रांनो आपण बघा आलो आहे, बघा सगळे बघा फायनली हाय केलं तिने. सगळे धावपळ चालली आमची बाप्पाची. बघा शिदोरी वगैरे सगळी रेडी आहे. आतमध्ये पब्लिक रेडी होते. <laughs> सॉरी सॉरी सॉरी, आतमध्ये रेडी होत होते.
तुला पहिलं की आधी हे काढा काढता
सो हे बघा आपला नवीन भाऊ आलाय कोणतरी.
रांगोळी वगैरे काढावी लागेल.
तर मित्रांनो हे बघा आम्ही सगळे आता सगळे रेडी आहोत, झालोय बाप्पाला निरोप देण्यासाठी. इच्छा नाही बट ठीक आहे, सगळे पब्लिक एकत्र आहे, सगळं तयारी झालंय. हे बघा बाप्पा, आपला बाप्पा जाणार आहे, बट ठीक आहे बघू.
हा हा, चला चला.
चलो आता आरतीचं बघ. दुःख करता दुःख हरता. बोला गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
आता आरती होती, आता 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
उलटा फिर, उलटा उलटा फिर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया. लवकर या.
गाईज, पब्लिक सगळेच एन्जॉय करतायत.
नाही ते बस. कॅमेरा हल्ला ना. तू जाशील ब्लॉक करता कॉर्नर उभा राहशील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
विराशी हात लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पाचं विसर्जन व्यवस्थित होण्याकरिता सर्व गणेश भक्तांचं सहकार्य.